नमस्कार, आजचा बेत आहे पूर्ण चिकन थाळी. त्याच्यामध्ये चिकन रस्सा, भात, पिवळं सुक्कं, बाजरीची भाकर आणि बॉईल केलेलं अंडं. तर आता आपण काळी पिशवी म्हणलं की तुमच्या लक्षातच येतं की आज काहीतरी वेगळं आहे. तर आज मस्त फ्रेश असं चिकन घेऊन आलेले आहेत. आणि आता आपण हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ आणि हळद, चिकन असो वा मटण, मीठ आणि हळद जरा जास्त प्रमाणातच घ्यायचं, म्हणजे छान चव उतरली जाते. आता आपण हळद टाकून घेऊ. आता छान मिक्स करून घेऊ. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकूण एक पिसाला हळद आणि मीठ लागलं पाहिजे. आता इकडं तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूण कुटून घेतलेलं आहे ते टाकले आणि या चिकनवरती थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. अद्रक लसूण थोडंसं परतलं की आपल्याला कांदा बारीक कट करून घेतलेला मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर बी याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. कांदा आपला बघा छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आणि छान याला खालीवरी करून मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं थोडंसं. आणि एक प्लेट झाकून ठेवून त्याला अंगचंच पाणी सुटून द्यायचं आणि वरतून एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. नंतर हे गरम पाणी आपल्याला शिजताना टाकायचं आहे. बघा थोडंसं तुम्हाला दाखवते मी, त्याचं वैयक्तिक स्वतःची स्वतः पाणी सुटलं का म्हणजे छान चव येते. लगेचच दुसरं पाणी टाकायचं नाही. चिकन असो वा मटण, थोडंसं पाणी सुटून द्यायचं. बघा असं पाणी सुटतं हळद मिठाचं, त्याच्यात थोडंसं उकडून घ्यायचं आणि नंतर गरम पाणी टाकून घ्यायचं. आता आणखी थोडंसं आपण याला उकडून घेऊ आणि वरतून हे पाणी तसंच ठेवून नंतर आपण गरम झाल्यानंतर याला टाकून घ्यायचं. आता आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता हे याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आणखी दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला शिजण्यासाठी. बघू शकता तुम्ही मस्त असं आणखी दुसरं पाणी आता टाकून घेऊ आणि झाकून ठेवून छान चिकन आपण शिजवून घेऊ.
मस्त बघा, तुम्हाला दाखवते मी, चिकन शिजलेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही, मस्त चिकन शिजलेलं आहे. आता आपण हे उतरून ठेवू आणि मसाला भाजण्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी बघा लसूण घेतलेला आहे, धने, अद्रक, खोबरं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. आधी आपण खोबरं छान लाल भाजून घेऊ. तर थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. आज पूर्ण चिकन थाळी जी थाली आहे ती तुम्हाला पूर्णपणे मी दाखवणार आहे की कशी बनवली जाते पूर्ण चिकन थाळी. आता खोबरं छान भाजलं की नंतर आपण धने पण छान लाल भाजून घेऊ. तर बघा धने बी आपले छान भाजलेले आहेत. आता बारीक चिरून घेतलेला कांदा छान आपल्याला एकदम असा काळसर भाजून घ्यायचा आहे. जास्त करपून पण द्यायचा नाही, पण भरपूर प्रमाणामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी कधी बी थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कांदा छान लवकर भाजला जातो, परतला जातो. बघा बघू शकता तुम्ही कसा लाल झालेला आहे, छान असा मस्त भाजून घेतलेला आहे मी कांदा. आणि थोडंसं अद्रक आणि लसूण पण परतून घेऊ, तर कारण की सगळ्या मसाल्याबरोबर आपण अद्रक लसूण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. मग मसाला भाजलेला असतो आणि अद्रक लसूण कच्ची राहते, त्याच्यामुळं त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे सगळीच भाजलेली चव सगळ्याची उतरली जाते मसाल्यामध्ये. आता थोडंसं पाणी घालून थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडं पाणी टाकून हे वाटण आपण बारीक करून घेऊ. तर नंतर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. वाटण छान बारीक झालेलं आहे. तेल गरम झालं की वाटण टाकून घ्यायचं अर्ध आणि अर्ध आपल्याला सुक्यासाठी ठेवायचं आहे. आता छान परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपल्याला कांदा लसूण मसाला 1 चमचा, 1 चमचा चिकन मसाला आणि आपलं घरचा काळा मसाला, बस एवढेच मसाले, बाकी कोणतेही मसाले टाकायची गरज नाही. एवढ्यातच एक नंबर असं आपलं चिकन तयार होतं. थोडंसं सूप घालून आपल्याला मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. बघा छान तेल सुटलेलं आहे आणि आता आपण सुक्कं करण्यासाठी काही चिकन बाजूला काढून घेऊ. तर बघा कसलं तेल सुटलेलं आहे भन्नाट. आता आपण याच्यामध्ये चिकन आणि सूप टाकून घेऊ.
आणि मस्त काळ्या मसाल्यातली चिकनची भाजी तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही रस्सा वाढवू शकता पाणी टाकून. मीठ आपण टाकलेलं आहे त्याच्यामुळं थोडंसंच मिठाची गरज होती म्हणून थोडंसं टाकले. आता छान भाजी उकळी फुटून घ्यायची आणि कमी गॅसवरती छान आपल्याला भाजी कडून घ्यायची आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊ भरपूर. मस्त बघू शकता तुम्ही कसं भन्नाट असं तेल सुटलेलं आहे भाजीला, एकच नंबर. छान अशी आपली भाजी कडलेली आहे, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, झणझणीत चिकनची भाजी. आता आपण सुक्कं बनवायला घेऊ. त्यासाठी 2 पळ्या आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि एकदम बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर मिक्स होतो त्याच्यामध्ये. छान बघा आपला कांदा परतला थोडासा की लगेच त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घ्यायचं आणि ह्याला छान असं एकदम पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मस्त बघा त्याला एकदम मऊ झालेलं आहे. आता आपण जे वाटण ठेवलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मस्त थोडा वेळ परतून घेऊ. नंतर 1 चमचा आंबारी, 1 चमचा चिकन मसाला आणि आपला काळा मसाला घरचा ते टाकून छान परतून घ्यायचे मसाले मिक्स करून. आणि नंतर आपण चिकन घालून घ्यायचं. मस्त असा झणझणीत आपला सुक्कं चिकन तयार होत आहे. घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आणि एकदम झणझणीत असं चवदार टेस्टी असं चिकन. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त बघू शकता तुम्ही कसलं भारी दिसायला लागलंय चिकन सुक्कं. आणि आता कांदा, लिंबू, मस्त असे आपले रश्श्याची भाजी, नंतर सुक्कं पिवळं सुक्कं मटण आणि पिवळं आणि भात. आता ताटामध्ये थोडीशी जागा कमी पडायला लागलेली आहे आणि बाजरीची भाकर. मस्त असा झणझणीत बेत. पहिल्या वेळेस तुम्हाला दाखवलं मी, अंड पण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये उकडून, मस्त वरतून तिखट मीठ टाकून मस्त असं बघा आपलं पिवळं सुक्कं, बाजरीची भाकर, भात आणि रशातलं मस्त काळं चिकन एक नंबर लागतं खायला. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि चॅनलला नवीन असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.